जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही म्हणाल, गावातील लोकांचं आणि शेतकऱ्यांचं जीवन किती आरोग्यदायी आहे. मुंबईतील हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक कोथिंबिरीचा ढिगारा दिसतोय, ज्यात अनेक कुजलेल्या खराब झालेल्या पालेभाज्या टाकून ठेवलेल्या आहेत. आधी याच ढिगाऱ्यात काही कोथिंबिरीच्या जुड्या भिरकावल्या जातात. मग एक महिला तिथे येऊन यातील काही जुड्या घेऊन जाते. ही महिला या जुड्या विकण्याच्या तयारीने नेत आहे, हे व्हिडिओमध्ये प्रथमदर्शनी स्पष्ट दिसते. एकूणच परिसरातील स्वच्छता व त्या ढिगाऱ्याचा गलिच्छ अवतार पाहून नेटकरी टीका करत आहेत. तुम्ही अगदी या भाज्या विकत जरी घेतल्या नाही तरी असा कुजलेला कचरा रस्त्यात टाकून ठेवणं किती योग्य आहे, यामुळे किती आजार पसरू शकतात असाही प्रश्न केला जात आहे. या बायका संध्याकाळी दररोज दादर स्टेशन बाहेर फक्त 10 रुपयाला कोथिंबिरीच्या अशा जुड्या विकत असतात. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.